मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवरील मालिकांमध्ये प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यासाठी मालिकांचे निर्माते आणि दिग्दर्शक मालिकांमध्ये विविध प्रकारचे ट्विस्ट आणून मालिकांमध्ये प्रेक्षकांना खिळवून ठेवत असतात. असाच ट्विस्ट कलर्स मराठीच्या एका लोकप्रिय मालिकेत पाहायला मिळणार आहे. या मालिकेत प्रसिद्ध मराठी अभिनेत्री मुक्ता बर्वे हिची एंट्री होणार आहे. तर मंडळी, मध्यंतरीच्या काही काळामध्ये मुक्ता बर्वेने छोट्या पडद्यापासून ब्रेक घेतला होता. या दरम्यान ती चित्रपट व नाटकांमध्ये सक्रियरित्या काम करताना दिसत होती. आता ती प्रेक्षकांची लाडकी ठरलेली कलर्स मराठीच्या indrayani या मालिकेत एंट्री घेणार आहे. कपाळावर मोठी टिकली, गळ्यात माळा, साडी, डोळ्याला गॉगल लावून जबरदस्त अंदाजात मुक्ताची एंट्री या मालिकेत होणार आहे. आनंदीबाईच्या वर्चस्वाला आव्हान द्यायला विठूच्या वाडीत आली एक नवी पाहुणी असं कॅप्शन देत कलर्स मराठीने हा नवा प्रोमो शेअर केला आहे. तर indrayani मालिकेत मुक्ताने एंट्री घेतल्याचा खास सीन प्रेक्षकांना शनिवारी 16 नोव्हेंबरला सायंकाळी 7 वाजता पाहायला मिळणार आहे. आता आनंदीची जिरवून लहानग्या इंदूची मदत मुक्ता कशी करणार हे मालिकेत पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. दरम्यान मुक्ताच्या एंट्रीचा प्रोमो सध्या सर्वत्र तुफान व्हायरल होत आहे. नेटकऱ्यांसह अभिनेत्रीच्या चाहत्यांनीही तिच्यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे. मुक्ताच्या या नव्या रूपात पाहण्यासाठी तिचे चाहते नक्कीच आतुर असतील. मुक्ता बर्वेने आजवर मराठी चित्रपट, नाटक, मालिका अशा तिन्ही माध्यमांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. अग्निहोत्र, अजूनही बरसात आहे, एका लग्नाची दुसरी गोष्ट, रुद्रम अशा एकापेक्षा एक गाजलेल्या मालिकांमध्ये मुक्ता झळकली होती. आता ती कलर्स मराठीच्या indrayani या मालिकेत झळकणार आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.